नो, आज आपण आपल्या शेतात आलेलो आहो. आपलं हे शेत आहे आणि या हरभऱ्याच्या शेतात आपण हरभरा सोंगण्यासाठी आलेलो आहो. पण आपल्याला काय करायचं आहे की सध्या सुरुवाती आपल्याला 1-2 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे की आपल्याला डेमो घ्यायचा आहे की हरभरा कसं सोंगतात. तर आपण कधीही हरभरा सोंगलं नाही यावर्षी. यावर्षी बाकी वर्षी आपण हरभरा सोंगलं आहे, पण यावर्षी काय काय समस्या येऊ राहिल्या तुम्हाला? हां, काय काय समस्या येऊ राहिल्या? हातात मोवच्या हातात, एका हातात सिकल आहे. सिकल म्हणजे विळा. विळा असताना तुम्हाला काय अडचणी येऊ शकतात यामध्ये? हरभरा जास्त दाट दिसतोय मला आणि चांगला पाणी दिल्यामुळे तो चांगला भरघोस हरभरा आलेला आहे आणि हार्वेस्टिंगसाठी सज्ज आहे. काही हरभरा पिवळा आहे, काही भुरका आहे आणि काही थोडा बेळा आहे. असा आपला हा हरभरा आहे. हा हरभरा झाल्यावर आपण आपल्या सुडीकडे जाऊया. ही आपली सुडी 1x, 2x, 4x आणि ही 1x. मित्रांनो, आज आपण चालणार आहोत आपल्या बकऱ्याकडे. तर चला, आज आपण आपल्या शेतात बकऱ्या आहे आणलेल्या, तर त्या बकऱ्या पाहू. याच्यातली एक बकरी आपल्याला सोडणं आहे आणि ती कोराटील बांधणं आहे कोणत्या तरी. त्यातला पहिला टास्क ही पा, ही सगळ्यात जाडी बकरी आहे. ही थोडी नॉर्मल आहे. ही तिचं पिल्लू आहे आणि ही त्याच्यापेक्षा नॉर्मल आहे. ही सगळ्यात जाडी बकरी आपली. ही सेकंड नंबरची, ती बी चांगली आहे आणि ही बी चांगली आहे. आणि सध्या इथंच कोराटी आहे. मग कोराटी कोणते बांधायची आई? तर हे आहे आपला असा बकऱ्याचा व्हिडिओ. बकऱ्या फार आपल्या चांगल्या आहे आणि उत्कृष्ट क्वालिटीच्या बकऱ्या आहे आपल्याला मिळालेल्या. हे पहा, आपल्या बकऱ्या आपल्या धुऱ्यावर चरत आहे. हे अनवॉन्टेड जे झाड आहे ती कतरून टाकू आपण उद्या परवा 1-2 दिवसात हे हार्वेस्टिंग झाल्यावर. आपल्या शेतात सगळ्यात जास्त गांजर गवताचा सहवास आहे, म्हणजे गांजर गवत जिकडं पहा तिकडं गांजर गवत दिसन तुम्हाला. यावर्षी गांजर गवत काढू काढू थकलो मित्रांनो मी, पण यावर्षी काही गांजर गवताचा नायनाट झाला नाही. आणि ही बिलायती, नाव जरी तुम्हाला इंग्रजी वाटले तरी नाव हे मराठी आहे. हे नावावर जाऊ नका तुम्ही. हे इतकं पसरतं शेतात, इतकं पसरतं. याचे दाणे काळे काळे कलरचे असते दाणे. आणि ही जी बिलायती असते ती बिलायती म्हणजे आपल्याला तुम्हाला वाटन इंग्लंड, फॉरेन, अमेरिका या कॉन्टिनेंटहून आली असन, पण ही इलायती ही आपल्या भारतात पुष्कळ वर्षापासून ही तर मित्रांनो, आज आहे आपला हरभरा. हा आहे दिग्विजय नावाचा हरभरा आणि हा हरभरा भरपूर आलेला आहे यावर्षी. सारखं पीक आपल्याला कधीच
अरे कशाला लागतो ते लोक.
तर मित्रांनो, आपली जी मंडळी आहे ती त्रस्त झाली आहे. सोयाबीन आपलं जे हरभरा आहे तो सोंगू सोंगू सोयाबीनच आलं तोंडात मित्रांनो. आणि हे पहा, हे 2-4 झाडं घ्या. आणि हा व्हिडिओ जर आपले मामा पाहत असतील तर त्यांनी त्यांची.
त्यांनी त्यांच्या आईला पाहून घ्यावे. हे पहा, 1x, 2x, 4x आणि 1x. तर आज भरपूर काम झालं आहे आपल्या शेतातलं आणि आपल्या शेतातलं काम जे आहे ते आपल्या आईच्या हाताने सुरुवातपासून. आता मी व्हिडिओ टाकून कमीत कमी 2-4 दिवस झालेले आहे, पण काय करावं मित्रांनो, तो व्हिडिओ अपलोड नाही झाला आपला, म्हणजे अनलिस्टेड आहे आणि 2-3 दिवसात टाकून देऊ. ही विलायतीचं काय करायचं, आपण एकदा सरळ कट करून आणि ह्या विलायतीची वाट लावू. यावर्षी काय करू, एक टप्पा असाच आणू आपण बिना पाण्याचा. पेरायच्या आधी हे काढल्या काढल्या एक टप्पा असाच आणू, त्यानंतर सगळं जे तण गिन आहे त्याच्यावर राऊंड ऑफ आणून देऊ. त्यानंतर आपलं हे जे तण आहे ते चकाट होऊन जाईल असं तुम्हाला वाटते, पण असं काही नाही मित्रांनो. जे आपले धुरे आहे ना त्याच्यावरच इतकं तण आहे, ते तण सारं उडून इकडं येतं आहे आणि मग दरवर्षी तण साचतंय. अशा गोष्टीमुळे मी आता फार त्रस्त आहे. मागच्या वर्षी लय आईश केली मी आणि ह्या वर्षी आता त्याच्यापेक्षा जास्त आईश आहे, कारण मी अजून हरभराच सोंगला नाही यावर्षी. मागच्या वर्षी मीच हरभरा सोंगला. मी म्हणजे म्यात माझं कमीत कमी 33% योगदान आहे. ती काय जणांनी सोंगला होता हरभरा हा. आणि तुम्ही पाहू शकता यात आपला हरभरा हिरवागार होता आणि हा वाळला आहे हरभरा. तर मी कमीत कमी 2-3 व्हिडिओ बनवायसाठी आलो होतो आज शेतात आणि मराठी व्हिडिओ मला बनवायला फार आवडतात आणि तुम्हाला पाहायलाही आवडतात, कारण आपण जे व्हिडिओ बनवतो ते फार आणि फनी असतात आणि हास्य त्यामध्ये भरभरून असते. त्यासाठी तुम्ही आपला चॅनल सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो, आपण आलेलो आहो आपल्या जे राहेल सोहेल शेत आहे, जिकडं हिरवागार आहे हरभरा. तर आपण हे पाहूया. हे पहा, हे विलायतीचं झाड. हे पहा, असं असतं विलायतीचं झाड आणि याला असतंय आणि हिच्यात असते ते काळे काळे दाणे. हे पहा, हे पॉड्स असे काटेरी पॉड्स असते ते आणि या काटेरी पॉड्समुळे आपल्याला इतकं नुकसान होते भर. अरे बापरे, काटा लागला मित्रांनो मला. हे पहा, हे पहा काटेरी पॉड्स. पॉड्स म्हणजे ज्याच्यातून हे आपले दाणे ग्रॅन्युल्स निघतात. ग्रॅन्युल्स म्हणजे दाणे. चला तर हे सगळ्यात मोठं झाड आणि हे झाड आपण कट करूया 2-4 मिनटात, 1-2 मिनटात सिकलनं, सिकल म्हणजे विळा, विळ्यानं. आणि हे पहा आपल्या आंब्याचा इन्फ्लोरन्सेस कसा आहे. यावेळेस जरा चांगला आहे, आंबा आलेला आहे. या साईडलाच जरा जास्तच फुलोरा लागला आहे. आणि हे आपला हरभरा, यावर्षी काही हरभरा काही जास्त चांगला दिसत नाही आपला, पण तरी साधारण आहे आपला हरभरा. आणि यावर्षी पतला बी झालता आपला हरभरा. हा पहा हिरवा, मधात पहा, मधात येईल असा बुरका बुरका आहे आणि इकडं चांगला आहे. तर हा आहे आपला दुसरा व्हिडिओ आणि आपण आता याच्यानंतर अजून एक व्हिडिओ शूट करणार आहे, तिसरा व्हिडिओ. आणि गाजर गवत बी भरपूर आहे आपल्या शेतात. हे हिरवा हरभरा. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्रांनो.